असंख्य प्रश्न माझ्या मराठवाड्यातील जनता नियमित विचारत होती. पंधरा मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत स्वातंत्र्य झाला, परंतु तेव्हा संपूर्ण भारताला स्वातंत्र्य मिळा मिळाले नाही. जेव्हा स्वातंत्र्याचे मांगलगीत गात होता भारत, तेव्हा पारतंत्र्याचे चटके सोसत होता मराठवाडा भूमी. हैदराबाद व मराठवाड्यातील लोकांचे स्वातंत्र्याचे स्वप्न अधुरे राहिल्यामुळे स्वातंत्र्य मिळण्यासाठी पुन्हा प्रयत्न करावे लागणार होते. सर्वांच्या एकीने, एक विचाराने आणि एक दिलाने सुरू झाला मराठवाडा मुक्तीसंग्राम. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थानात मुक्तीसंग्राम सुरू झाला. या संग्रामाचा वेग एवढा जबरदस्त होता की अवघ्या काही क्षणात, अवघ्या काही दिवसात गावगावी हा वणवा पेटला. निजाम तोडशाही पडला, निजाम तोडशाही पडला. मराठवाडा भारताचा झाला. हजारो सलाम या दिवसाला. महाराष्ट्राचा हा एक राष्ट्रीय सण झाला, हा एक राष्ट्रीय सण झाला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.